Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. सामाजिक धार्मिक कार्य करणारे झुंजार नेतृत्व, युवकांचे आशास्थान अतुलभाऊ देशमुख यांनी खेड तालुक्यातील नागरिकांना अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाचा लाभ घेता यावा या अनुषंगाने गेले दोन महिने से मोफत सेवा सुरू केली असून त्यामध्ये चहा, नाश्ता व दोन वेळचे जेवण मोफत आहे. अनेक स्वामी भक्त मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होऊन श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
आज आपल्या तालुक्याचे युवा नेते आणि अत्यंत दानशूर असलेलं नेतृत्व, अनेक तरुणांचं सहकारी, भावी आमदार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आमचे सहकारी अतुलभाऊ देशमुख यांच्या माध्यमातून गेल्या दोन महिन्यापासून त्या यात्रेचं आयोजन नियोजन करण्यात आलं आणि या यात्रेमध्ये आज रोजी सुमारे पंचेचाळीस ते पन्नास हजार भाविकांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि त्या गोष्टीचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आज या खेड तालुक्याच्या अनेक ग्रामीण भागामध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांच्या यात्रेला विशेष करून महिलांना येण्याचा योगायोग शक्यतो घराच्या प्रपंचाच्या गाड्यातून शक्य होत नाही, पण अतुल भाऊचं नियोजन अत्यंत प्रत्येक प्रवाशासाठी, अत्यंत नागरिकासाठी, स्वामी भक्तासाठी अत्यंत चोख पद्धतीने कुठल्याही प्रकारचा प्रत्येक प्रवाशाची काळजी घेतलेली आहे की अगदी सकाळी निघाल्यावर पिण्याचं पाणी, सकाळचा नाश्ता, सकाळीचा चहा, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण आणि येण्यासाठी चांगल्या पद्धतीची बसची सेवा अतुल भाऊंनी या तालुक्यात उपलब्ध करून दिलेली आहे.
याच्या पाठीमागे हेतू काय आहे?
याच्या का पाठीमागे नक्कीच समाजकार्यातून राजकारण, आज आपण पाहत असाल तर समाजकार्यातून राजकारण हा जवळजवळ पायंडाच पडलेला आहे, पण या पाठीमागचा हेतू साध्य होण्याकरता अजून बऱ्याच अडीअडचणीला अतुल भाऊंना सामोरं जायचं आहे.
साहेब, आपलं नाव सांगा ना.
मी सामाजिक कार्यकर्ता संतोष भाऊ सांडभोर, सातकरस्थळ ग्रामपंचायत मध्ये रहिवासी आहे.
आता आता सांडभोर साहेबांनी सांगितलं की राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, कारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण करणारे व्यक्तिमत्व म्हणजे अतुल भाऊ देशमुख आहोत आणि आम्ही त्यांचे स्नेह मित्र आहोत.
समाजकारण राजकारण देश शंभर
आम्हाला फक्त एकच इच्छा आहे की लोकांच्या म्हणजे गरिबाच्या मुळाशी गेल्याशिवाय समाज कार्य करता येत नाही आणि आम्ही हे समाज कार्य करण्यासाठी ही बीबाजीने छोटस बीज अंकुर करून हे फुलवण्याचे एक बहार करण्याचे एक काम केले.
करता येत नाही. मी प्रयत्न करेन.
हॅलो, स्वामी समर्थाच्या प्रेरणेने आम्हाला इथं आल्यानंतर खूप छान वाटलेलं आहे. सगळ्या आपल्या गुरुबंधू गुरुभगिनी इथं व्यवस्थित प्रकारे त्यांना दर्शन झालेलं आहे. कोणतंही आपण ज्यावेळेस देवाच्या चरणी जातो त्यावेळेस काय मागतो? सुख, शांती, समाधान. आणि ज्यांच्या कृपेने आपण इथपर्यंत आलेलो आहोत ज्यांच्या कृपेने आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि ज्यांनी आपल्याला हे दर्शन घडवलेलं आहे त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहायचं. कधी पण सत्याची कास ही नेहमी धरावी, कारण कसं आहे बघा, आपण शिवाजी महाराजांच्या भूमीतले मावळे आहोत सगळे, बरोबर की नाही? भगिनी पण ह्या रणरागिणी आहेत आणि तेही काय करतात, तो राजकारण कमी, परंतु त्यांचं कसं आहे की समाजकार्य जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे आहे.
ताई, तुमचं नाव सांगा ना.
माझे नाव सौ उषा अण्णासाहेब कांबळे, मी वरुडे गावामधील एक महिला आहे आणि गृहिणीच आहे. परंतु कसं आहे, आता ही जी ट्रिप निघलेली आहे तर कसं वाटतं की कोणाला की राजकारण आहे.
बरं, आतापर्यंत तुमच्या वरुडे नगरीमधनं किती महिलांनी याचा आनंद म्हणजे आ- आनंदाचा म्हणजे सहभाग घेतलेला आहे?
तर याच्या अगोदरही भरपूर महिला येऊन गेलेल्या आहेत तिथं म्हणजे दर्शनासाठी, आणि आताही आमच्या गावातून तीन बस आलेल्या आहेत. म्हणजे कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे गुरुबंधू आणि गुरुभगिनी आलेल्या आहेत, दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि बघा, ही एक ऊर्जाच असते, बरोबर की नाही? आपण कोणत्याही संतांच्या भक्तांच्या चर संतांच्या ज्यावेळेस आपण चरणी लीन होतो तिथं आपली ती भक्ती पोहोचली जाते. आता ज्यांनी ज्यांनी आज स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं त्यांना कळलंच असेल ना, जरी त्या निर्गुण रूपात असतील तरी पण ज्यावेळेस आपण त्यांच्या चरणावरती माथा ठेवतो आणि आपण निस्वार्थीपणे कोणतीही गोष्ट आपण मागतो तिथं शंभर टक्के आपल्याला ती मिळते. त्याच्यामुळं या या पुढच्याही भावी काळात म्हणजे ही प्रेरणाच आहे म्हणून ती मिळाली म्हणजे मिळाली म्हणजे शंभर टक्के आज ज्यांनी दर्शन घेतलं त्यांना तिथं लगेच कोणत्याही देवाचं करत असेल पण ज्यावेळेस त्यांनी दर्शन टेकवलं, माथा टेकवला, तिथं त्यांना ती ऊर्जा प्राप्त झाली ही शंभर टक्के.
ही प्रेरणा आणि ही प्रेरणा त्यांना ऊर्जा मिळाली. धन्यवाद, अभिनंदन कांबळे मॅडम.
Live Maharashtra हाक तुमची साथ आमची.